कडे
उपोषण दोन दिवसापासून सुरू आहे.
त्याच्याकडे तिकडे तिकडे आता ते आधी दाब.
त्यांची मागणी तुम्हाला माहिती आहे. तुम्ही चौकशी अधिकारी इथे नेमलेले आहेत. काय नेमकी त्यांची मागणी आहे आणि तुम्ही त्या संदर्भामध्ये काय आदेश दिले?
ते पलीकडचं सगळ्यात कडचं सगळ्यात कडला कडला सगळ्यात कडचं.
अ, या ठिकाणी उपोषणाला बसलेले आहेत. त्यांनी माननीय शिक्षणाधिकारी माध्यमिक जिल्हा परिषद पुणे यांच्याकडे या शाळेच्या मुख्याध्यापकांच्या विरोधामध्ये काही मुद्द्यांच्या अनुषंगाने तक्रार अर्ज दाखल केला होता. त्या अनुषंगाने माननीय माध्यमिक शिक्षणाधिकारी यांनी आम्हाला आदेशित केले पंचायत समिती शिक्षण विभागाला की याची चौकशी वगैरे करून अहवाल सादर करावा. त्या अनुषंगाने मी काल पण शिंदे यांना भेटलो होतो की आपलं जे उपोषण आहे ते आम्ही वरिष्ठांच्या आदेशानुसार आमची कारवाई सुरू करतोय, आपण उपोषण मागं घ्यावं म्हणून. तर त्यांच्या काही शंका असतील किंवा त्यांना काही असेल ते थांबले होते. तर आता त्या अनुषंगाने मी व्यवस्थापन जी कमिटी आहे चौकशी समिती तिची निर्मिती करून त्या अनुषंगाने आता शाळेमध्ये तपासणीचं काम चालू आहे चौकशीचं, आणि त्यांचा अहवाल लवकरच आम्ही वरिष्ठांना पाठवणार आहोत. तर या निमित्ताने काल मी पत्र एक आज तातडीनं काल पत्र काढून ती समिती स्थापन केलेली आहे. हे पत्रही मी त्यांना देऊ इच्छितो की हे आपण
सर, नियुक्ती कोणाची केली? नियुक्ती कोण अधिकारी?
जे आमचे विस्तार अधिकारी शिक्षण विभागाचे जे आहेत, एक गोडसे साहेब म्हणून आहेत, वंदना शिंदे मॅडम विस्तार अधिकारी, तीन आहेत, आणि गोडसे अशोक गोडसे म्हणून विस्तार अधिकारी आहेत, त्यानंतर वंदना शिंदे म्हणून एक मॅडम आहेत, त्या पण विस्तार अधिकारी आहेत, आणि संजय जाधव म्हणून एक आहेत, ते केंद्र प्रमुख आहेत.
काय नाव त्यांचे? एक दोघांचे का? नावं त्यांची सांगा.
तर यांची आपण नेमणूक केलेली आहे.
ही चौकशी किती तारखेपासून सुरू होणार?
आजपासून सुरू झाली सर.
सोळापासून.
हो, सकाळपासून सुरू.
तर आता मुख्याध्यापकांचं नेमकं कर्तव्य काय असतं?
हम्म
त्यांनी वर्गावर शिकवलं पाहिजे का?
हम्म
असं कंपल्शन आहे का? शासनाचा असा जी आर आहे का?
हो, एस एस कोडनुसार त्यांना काही शालेय शिकवण्याचे कामकाज करणं आवश्यक आहे. आता ते जे त्यांनी मुद्दे दिलेले आहेत तक्रारीमध्ये त्या अनुषंगाने आपण चौकशी चालू केलेली आहे.
नववीच्या वर्गाला शिकवलं पाहिजे असं जी आर आहे? कंपल्शन आहे.
एस एस कोडमध्ये आहे की नववी दहावीला मुख्याध्यापकांनी प्राचार्यांनी हे शिकवलं शिकवणं आवश्यक आहे.
तर उपोषण करताना तुमचं काय आव्हान?
माझं आव्हान हेच राहील की आता त्यांच्या मागणीनुसार जे काही त्यांचे मुद्दे आहेत ते चौकशी आपण चालू केलेली आहे. तर आता त्यांनी हे उपोषण स्थगित करावं किंवा थांबवावं. आता त्यांच्या म्हणण्यानुसार जो काय अहवाल येईल तो आपण वरिष्ठांना सादर करणारच आहोत. पण आता त्यांची जी मागणी होती की बरेच दिवस माझं प्रलंबित आहे, विचार कोणी केला नाही किंवा काय असेल ते, तर आपण प्रत्यक्षात सुरुवात केलेली आहे चौकशीला आणि त्याचा लवकरच अहवाल आपल्याला प्राप्त होईल. तर आता मी माझी त्यांना विनंती आहे प्रशासनातर्फे की आपण जे काही उपोषण केलेलं आहे ते आता आपण कृपया थांबवावं.
निलेश राव, आता साहेबांनी काय सांगितलं तुम्ही ऐकलेलं आहे, तुमची काय पुढची भूमिका राहील?
आता साहेबांनी एक पत्र या ठिकाणी दिलेलं आहे. खरं तर साहेब काल आले होते. साहेबांनी काल एक समिती स्थापन करतो असं त्यांनी सांगितलं होतं आणि उद्या.
कार्यवाही होईल चालू समितीची, असं त्यांनी सांगितलं होतं. तर त्या पद्धतीनं मी साहेबांना विनंती केली की साहेब मला एक दिवस जाऊ द्या, मला जोपर्यंत समिती तुमची या ठिकाणी चौकशीला येत नाही तोपर्यंत मी या ठिकाणी बसेल आणि तुमची समिती या ठिकाणी चौकशीला आली, तुमची चौकशी समिती चालू झाली, त्या ठिकाणी समितीचं काम चालू झाल्यानंतर मी तुमच्या शब्दाला मान देऊन मी या ठिकाणी उपोषण मागं घेईल, हा शब्द मी काल साहेबांना दिला होता. तर साहेबांनीही त्यांचा शब्द पूर्ण केला. श्री अशोक गोडसे साहेब विस्तार अधिकारी किंवा वंदना मॅडम आहेत, संजय जाधव सर आहेत, या सर्वांच्या उपस्थितीमध्ये आता त्या ठिकाणी चौकशी चालू आहे. मी साहेबांना कालही हे वाक्य बोललो होतो, आजही हे वाक्य सांगतो की साहेब निपक्षपाते निपक्षपाने पा ही चौकशी व्हावी, वस्तुनिष्ठ अहवाल या ठिकाणी द्यावा व या सर्व याची सखोल चौकशी व्हावी असा माझा आग्रह साहेबांना होता. मी या ठिकाणी उपोषणाला बसलेलो आहे. मी पुन्हा एकदा सर्वांना सांगतो तर यामध्ये माझा वैयक्तिक कुठलाही स्वार्थ नाही. हे जे आहे सर्व संस्थेचं हित आहे, विद्यार्थ्यांच्या हितासाठी मी या ठिकाणी बसलो होतो. त्याच्यामध्ये जी कर्तव्य आहेत मुख्याध्यापकांनी ती करावी एवढाच माझा हेतू होता. त्यांचं शिक्षण चांगलं आहे, त्यांचं डिग्री चांगली आहे, त्यांनी त्यांच्या डिग्रीप्रमाणे त्या ठिकाणी शिक्षण द्यावं, म्हणजे विद्यार्थ्यांचा विकास होईल, विद्यार्थ्यांचा या ठिकाणी चांगलं टक्केवारीमध्ये मार्क पडतील, हा या मागचा हेतू होता. आणि साहेबांनी या ठिकाणी पत्र दिलेले आहे. मला जर या ठिकाणी जसं तुम्ही मगाशी मला विचारलं का बुवा जर हा अहवाल जर तुम्हाला वा, योग्य वाटला नाही तर तुमची पुढची भूमिका काय आहे, तर मी काल साहेबांनाही सांगितलं का वस्तुनिष्ठ अहवाल तुम्ही त्या ठिकाणी देशाल आणि त्या पद्धतीने सर्व कामकाज होईल असं मला या ठिकाणी खात्री आहे आणि तुम्ही मला न्याय देशाल असं मला वाटतं.
प्रश्न मार्गी लागला नाही, कारवाई झाली नाही आणि जर मुख्याध्यापकांना पाठीशी घातलं तर निलेश शिंदेची पुढची भूमिका काय आहे?
मी कालही या गोष्टीमध्ये बोललेलो होतो साहेबांना की जर यामध्ये काही पार्सलिटी जर झाली तर मी आयुक्त कार्यालय पुणे सेंट्रल बिल्डिंग या ठिकाणी हा अहवाल चुकीचा दाखल केला म्हणून मी उपोषणाला बसेल. तर अशी कल्पना मी साहेबांना कालही दिली होती, आजही तुमच्या समोर या ठिकाणी देतोय. त्यामुळे माझी पुढची भूमिका हीच असेल.
साहेबांच्या विनंतीला मान देऊन तुम्ही उपोषण सोडताय.
काल साहेबांना जो शब्द दिलेला आहे की साहेब चौकशी अहवाल या ठिकाणी त्यांनी समिती स्थापन करून कामकाज चालू झालेलं आहे, त्यामुळं प्रत्यक्षामध्ये ते कामकाज आम्ही बघितलंय, ते अधिकारी या ठिकाणी येऊन गेले, आतमध्ये आता त्या ठिकाणी ते काम चालू आहे. तर त्या मुद्द्यांच्या आधारे त्यांनी जे काही सांगितलं ते वस्तुनिष्ठ त्यांनी सत्यता आम्हालाही पट पटलेली आहे का ती माणसं जी आहेत, ती अधिकारी आहेत, ते व्यवस्थित कामकाज त्या ठिकाणी करतात आणि अहवाल व्यवस्थितच अगदी जो आहे तो सत्य स्थितीतलाच देतील असे या ठिकाणी मला खात्री आहे.
उपोषण सोडताय तुम्ही?
हो, उपोषण.
चला घ्या सरपंच. तुमचे चुलते.
छत्रपती शिवाजी महाराज की जय.
हरे विठ्ठल, श्री ज्ञानदेव तुकाराम, पंढरीनाथ.